कुडाळ शहर हे मध्यवर्ती शहर आहे पण या शहराचे काही प्रश्न सुद्धा आहेत ते सोडवून कुडाळ शहर एकविसाव्या शतकातलं शहर वाटलं पाहिजे यासाठी काम करू अशी ग्वाही आमदार निलेश राणे यांनी दिली कुडाळ इथं शनिवारी एका कार्यक्रमात बोलत असताना आमदार निलेश राणे यांनी शहरातला मुख्य रस्ता वाहतूक कोंडी पोलीस ठाण्यासमोरच्या त्रिकोणी जागेचं सुशोभीकरण अशा कुडाळच्या प्रस्तावित विकासकामांची यादीच वाचली पाहूयात रस्ता आहे तिथून ते आपल्या बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्यापर्यंत हा रस्ता आपण बाराशे मीटरचा आपण कॉन्क्रीटचा करतोय आणि त्याला प्रॉपर त्याला बाजूला बुटिफिकेशन करणार आहे कुठेही आज परवा पण मी कुठेतरी पत्रकारांच्या कुठल्या तरी डिजिटल मीडियाच्या बातमीमध्ये बघितलं की ट्रॅफिकचा विषय मी लवकरात लवकर नंदकिशोर काळे आमच्या आर टी ओ इकडचे हे आहेत काय म्हणतात ऑफिसर आहेत त्यांच्याशी बोलून ट्रॅफिकचा विषय आणि आपला हा जो तुम्हाला सांगितला तो आणि तिकडे जे त्रिकोण आहे त्या त्रिकोणला आपण जे मालवणमध्ये रॉक गार्डनला एक कन्सल्टंट अपॉइंट केला होता जेव्हा आमची तेव्हा मिटिंग झाली होती मालवण नगरपालिकेमध्ये तो जो कन्सल्टंट रॉक गार्डनचं बघतो बघतोय तो आपला पोलीस स्टेशनला लागून जो एक त्रिकोण आहे तो अनेक लोकांची मागणी होती लायन्स क्लबची मागणी होती रोटरी क्लबची मागणी होती अनेक ज्येष्ठांची आणि नागरिकांची मागणी होती की तिकडे ब्युटिफिकेशनचा भाग म्हणून तो सगळा भाग डेव्हलप व्हावा तोही कन्सल्टंट आता त्याच्यावर काम करतो येणाऱ्या काही काळामध्ये शहराला तुम्हाला ती सगळी डिझाईन दाखवतो आणि सगळ्यांना मान्य असेल सगळ्यांचं एकमत असेल तर त्याही डिझाईनला तिकडे सुरुवात होईल म्हणजे तोही ब्युटिफिकेशनचा भाग तो तिकडे कामाला सुरुवात होईल पिंगोळीला जो रस्ता सरळ जातो काही लोकांची मागणी होती की तिकडे रोड वाढणीचं काम व्हावं म्हणून अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपला जो पोलीस स्टेशनचा एक भाग कोकणच्या इकडून जातो तो वेगळा आणि जो चिप आपल्या पिंगुळीच्या सरळ जातो पिंगुळीला सरळ जातो तिकडे रोड वाइंडिंगचा जो काही प्रस्ताव आम्हाला दिला होता तोही अधिकाऱ्याने दिलेला आहे अभियंत्यांना सांगितलं आहे लवकरात लवकर रोड वाईंडिंग तिकडे कसं होईल ह्याचाही प्रस्ताव ते आपल्याला देणार आहेत तेही आपण मंजूर करायच्या मार्गावर आहोत म्हणजे पिंगुळीला जाणारा रस्ता तो जो तिकडे ट्रॅफिकचा भाग होतो तिकडची जी दुकान आहे त्यांना थोडं त्यांना योग्य ती जागा देऊन त्यांना योग्य तो मोबादला देऊन तोही रोड वाईटिंगचा भाग आपण हाती घेतलेला आहे असे अनेक विषय शहरामध्ये आपण एकविसव्या शतकात राहतो त्या शहरामध्ये ते शहर एकविसव्या शतकात दिसलं पाहिजे ह्याच्यासाठी योग्य ती पावलं आपण टाकतोय आपण जे आजपर्यंत सहकार्य दिलं हे मनापासून आपले आभार व्यक्त करतो असं नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा